काय उखडायची ती उखडा, उद्धव आणि राज यांच्या घट्ट युतीतून मुंबईत मराठी माणसाचा भगवा फडकेल, संजय राऊतांचा अमित शहांवर हल्लाबोल. काय उखडायचं ते उखडा, मुंबई मनपामध्ये सत्ता ठाकरे बंधूंची येणार आहे, आमचा भगवा बी एम सीवर फडकणार आणि आमचाच महापौर बी एम सीमध्ये बसणार, हे मी शिंदेंना सुद्धा सांगतो, त्या भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांना पण सांगतो, अशा शब्दात शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांवर हल्लाबोल केला आहे. अमित शहा यांनी मुंबईत भाजपचा फ-, महापौर होणार असल्याचं वक्तव्य केल्यानंतर संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलेला आहे. अमित शहा जेव्हा मुंबईत आले होते तेव्हा eknathshinde शेपटीसारखा त्यांच्या मागे फिरत होते. मुंबईत आल्यावर अमित शहा यांनी सगळ्यांना सांगितले की मुंबई महापालिकेचा महापौर भाजपचा होणार, तेव्हा शिंदे का नाही म्हणाले नाहीत, महापौर शिवसेनेचा बसणार, मराठी बसणार, अशी विचारणाही संजय राऊत यांनी केली. संजय राऊत यांनी म्हटले की या सगळ्यांनी rajthackeray यांच्यासोबत मैत्री केली, ती फक्त दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून, पण आता दोन भाऊ एकत्र येत आहे तर त्यांची मैत्री पातळ झाली आहे. त्यांना दोन भावांना एकत्र येऊ द्यायचं नव्हतं, आता दोन भाऊ एकत्र आले असल्याचं ते म्हणालेले आहेत.
काय म्हणायचं आहे, मिलिंद देवरा यांनी त्यांच्या पत्रात म्हटलं आहे की दक्षिण मुंबईमध्ये श्रमिकांना, कष्टकऱ्यांना येऊ देऊ नका. दक्षिण मुंबईत साऊथ बॉम्बे म्हणतात त्याला, सोबो, बरं का, श्रीमंतांचं सोबो, त्यात गिरणगावसुद्धा येतो, गिरगाव येतं, सगळं काय येतं. म्हणजे श्रमिक, कष्टकरी, शोषित, पीडित, अन्यायग्रस्तांना मंत्रालयाच्या आसपास फिरकू देऊ नका. हे सगळे मराठी लोक असतात आंदोलन करणारे, शिक्षक असतात, कामगार असतात, गिरणी कामगार असतात, बरं का. याच्यामध्ये कोणीही अडाणी अंबानींची मुलं नसतात किंवा देवरांच्या घरातलं कोणी नसतं, Peddar Road, Carmichael Road, Nepean Sea रोडवर राहणारे कोणी नसतात. तर त्यांना येऊ देऊ नका या भागामध्ये, अशा प्रकारचं पत्र eknathshinde यांच्या पक्षाचा खासदार मुख्यमंत्र्यांना पाठवतो. हे यांचं मराठी प्रेम, हां, ही यांची मराठी अस्मिता. ह्याच्यावरती जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि अमित शहांचा जो पक्ष आहे शिंदे गट, त्यांनी मत व्यक्त केलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता. खरं म्हणजे अशा खासदाराची हकालपट्टी करायला पाहिजे होती, पण त्याच्यावर त्यांचं मत व्यक्त केलं नाही. हे पत्र त्यांनी का लिहिलं तर मनोज जरांगे यांच्याबरोबर त्यांच्या आंदोलनाचं समर्थन करण्यासाठी जे हजारो मराठी लोक आले त्यांचा त्रास त्यांना झाला. आता आमचे मनोज जरांगेजी म्हणतात की eknathshinde हा भला माणूस आहे, बिचारा आहे, पण त्या बिचारा माणसाच्या बॅनरवरती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. ते बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं मत मागतात, आमची शिवसेना खरी असं ढोंग करतात. मराठी माणसाची मुंबई आहे, तो कुठे जाऊ शकतो न्याय्य हक्कासाठी त्याच्या, हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार या भल्या माणसाला आठवला नाही का? कोण मिलिंद देवरा? मिलिंद देवराने अशा प्रकारचं वक्तव्य करणं, दक्षिण मुंबईमध्ये श्रमिक आणि शोषितांनी मराठी माणसांना येऊ नये, त्याच दक्षिण मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक आहे आणि त्याच दक्षिण मुंबईमध्ये संयुक्त महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा लढा झाला आणि एकशे पाच हुतात्म्यापैकी बहुसंख्य हुतात्मे त्याच दक्षिण मुंबईत मारले गेले. आणि आमचा हा भला माणूस तथाकथित त्याच्यावरती अजून काही बोललेला नाही आहे. कोणाला घाबरतोय? अमित शहाना घाबरतोय? कोणाला घाबरतोय? कोणाला हा माणूस भला माणूस अमित शहाना घाबरतोय का? की मराठी माणसाची बाजू घेतली तर अमित शहाना काय वाटेल, असं काय आहे का? तर सांगा आम्हाला.
eknathshinde काल मुलाखतीत असं म्हणाले की राज ठाकरेंसोबत माझी मैत्री आहे, पण ती आता कमी झाली.
त्याला मी काय करू, मी काय करू?
म्हणजे मधल्या काळात मधल्या काळात जे काही
असं आहे की त्यांच्या त्यांची मैत्री थोडी पातळ झाली, त्याला मी काय करू, आम्ही काय करू?
तुम्ही जवळ आल्यामुळे तुम्ही जवळ आल्या आल्यामुळे
नाही, तुमच्याशी तुमच्याशी जुळवून घेतलं त्यामुळे ती मैत्री कमी झाली असेल ना?
बघा, त्या सगळ्यांचा हेतू एकच होता मैत्रीमागचा, की आम्ही एकत्र येऊ नये, दोन बंधू एकत्र येऊ नये, त्यांच्यात कायम विदुष्ट राहावं, त्यांच्यामध्ये कायम दुरावा राहावा, म्हणून त्यांची मैत्री सुरू होती. पण आता दूध का दूध पाणी का पाणी झालं की माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray हे दोन बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना आता असं वाटतंय की आपली गरजच संपली. आता कोणाचंही न ऐकता, कोणाचाही दबाव न जुळता आता दोन बंधू एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे आता बरेचसे जे व्यावसायिक किंवा तथाकथित मित्र होते स्वार्थी, ते दोन्ही बाजूने दूर होऊ शकतात.
नाही, पण ते असंही म्हणतात की महायुतीचाच विजय होईल.
नाही, पण त्या
दोन भाऊ एकत्र आले तर चांगलं आहे, पण महापालिका महायुती.
ते काय म्हणतात त्याला अर्थ, मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हावा हा आदेश आहे अमित शहांचा. म्हणजे मराठी माणसाची मुंबई ताबडतोब उरली सुरली गिळून टाका. हे परवा जेव्हा अमित शहा आले तेव्हा त्यांच्या मागे मागे शिंदे फिरत होते शेपटासारखे, बरं का, असे शेपूट हलवत फिरत होते असं असं. तर हे बी जे पीचे लोक किंवा ह्या त्यांचा जो दुसरा पक्ष आहे शिंद्यांचा, अमित शहाचा, त्यांना स्पष्ट आदेश आहेत तिथे भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हायला पाहिजे. त्याच्यावरती हा माणूस काय बोलला का? शिवसेना शिवसेना म्हणून शेपूट हलवणारा त्यांच्या मागे काय नाही ना, इथे मराठी माणूसच महापौर होईल, इथे शिवसेनेचा महापौर होईल आम्ही बोलतोय, बोललाय का? काय तुमच्या तोंडामध्ये कोंबला अमित शहाने, मला सांगा ना.
मराठी आहात ना तुम्ही? तुमच्या बैठकामध्ये सांगतोय भाजपचा महापौर व्हायला हवा मुंबईमध्ये, म्हणजे अमराठी महापौर व्हायला हवा, करेक्ट? आणि eknathshinde आपण राज्याचे उपमुख्यमंत्री सोडून द्या हो. तुम्ही तुम्हाला अमित शहानी बाळासाहेबांची शिवसेना दिली आहे ना चोरून, त्याचे तरी भान राखा.
नाही, पण राऊत साहेब, अमित शहा म्हणतात की भाजपचाच महापौर व्हायला हवा. ठाकरे बंधूंचं काय म्हणणं आहे की ठाकरे बंधू ठरवतील तोच महापौर होईल किंवा युतीचाच महापौर होईल?
शंभर टक्के होईल. अमित शहा म्हणतात, अमित अमित शहा म्हणतात की भाजपचा महापौर होईल, म्हणजे तो मराठी माणूस नाही.
ठाकरे बंधूंच्या युतीचा महापौर होईल?
आणि एकनाथ शिंदेनी त्यांना मान्यता दिली. एकनाथ शिंदेनी मुंडी हलवली किंवा दाढी हलवली, जे काय असेल ते असेल. आम्ही म्हणतो माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल. जा का उखडा ती उखडा आमची. ते मी शिंदेनाही सांगतोय आणि ते दिल्लीवाल्यांनाही सांगतोय, आमचाच महापौर होईल, मराठी माणसाचाच महापौर होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.